त्या चपात्या बनवत आहे. छानपैकी दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे. तर किचन वाटा स्वच्छ धुवून किचन वाट्यावर बनवत आहे. तर घरच्या गव्हाच्या आहेत या चपात्या. लुसलुशीत छान अशी चपाती झालेली आहे. पाहू शकता गरमागरम. तर चपाती लाटून आता झालेली आहे, भाजायला टाकली. तेल लावून घ्यायचं. दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचं. कशी पोळी पुरणपोळी आणि टम्म फुगली चपाती. नाही तर अशा कच्च्या म्हणे दिसतात. या गरमागरम चपाती बेसन पोळी खायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.